नमस्कार, मी Vijay Kale, S P nine मराठीमध्ये आपलं स्वागत. शून्य ते शंभर या कार्यक्रमाअंतर्गत समाजामध्ये काम करणाऱ्या विविध मान्यवरांना आपण कायम भेटत आलेलो आहोत. समाजामध्ये खूप चांगली माणसं असतात आणि जे आपापल्या परीनं जितकं समाजासाठी करता येईल, लोकांसाठी करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असतात. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून माध्यमाची जबाबदारी असते की अशा लोकांना समाजापर्यंत आणणं, त्यांनी जे काम केले ते समाजाला सांगणं आणि समाजामध्ये जास्तीत जास्त सकारात्मकता निर्माण करता येते का याचा विचार करणं, असा स्वच्छ हेतू ठेवून आपण शून्य ते शंभर या मालिकेचं आयोजन करत आलेलो आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये असंच एक व्यक्तिमत्व आहे. ग्रामपंचायत सदस्यपदापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आता जवळजवळ जिल्हा परिषदेच्या अर्थ आणि शिक्षण सभापती पदापर्यंत येऊन थांबलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते नेमकं काय करणार आहेत, नेमकी त्यांची भूमिका काय असणार आहे आणि एकूणच त्यांचा राजकीय सामाजिक प्रवास, त्यांची जडणघडण कशी झाली या अर्थाने आपण बोलणार आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी अर्थ आणि शिक्षण सभापती आदरणीय प्रवीण यादव साहेब आहेत. मूळ मिणचेचे आहेत आणि कुंभोज मतदारसंघातून ते जिल्हा परिषदेवर निवडून गेले होते. यादव साहेब, सुरुवातीला मी एस पी नाईन मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्ते.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की बी एस सी शिकलात आणि इतकं शिक्षण असणारा माणूस सहसा कधी राजकारणाकडे येत नाही.
बरोबर.
तो आपली नोकरी, आपलं घर असा मर्यादित विचार करतो. असं चांगलं शिक्षण असताना सुद्धा राजकारणाकडे यावं असं का वाटलं?
आता कसं आहे, ॲक्च्युली राजकारणाकडे यायचं असा काही हेतू नव्हता, पण शिक्षणाच्या ह्या प्रवासामध्ये एक सामाजिक बांधिलकी काम करत असताना एक तरुण कार्यकर्त्यांची जी काय संघटन किंवा मित्रपरिवार जो तयार झाला किंवा जो जमाव झाला, त्यांच्या माध्यमातून सगळ्यांनी मला प्रेरित केलं की तुम्ही यायलाच पाहिजे, उभाच राहायला पाहिजे.
बर. हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
म्हणजे ग्रामपंचायतच्या सदस्यपदाला उभा करण्यासाठी सुद्धा माझा विरोध होता की मी आहेच, मी सोबत, पण दुसरं कोणाला तर उभा करूया.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
पण काही कार्यकर्त्यांनी ऐकलं नाही, ते नाही तुम्हीच उभा राहायला लागतंय.
हम्म. बर.
आणि पहिल्यांदा मी उभारलो, निवडून आलो.
हम्म.
परत मला सरपंच पद सुद्धा त्यांनी जबरदस्तीने बाबा नाही तुम्ही हे घ्यायला लागते जबाबदारी म्हणून ती दिली.
बर बर. हम्म.
ह्या माध्यमातून माझा राजकीय प्रवास चालू झाला.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सदस्यपदापासून तुम्ही अर्थ आणि शिक्षण सभापती पदापर्यंत गेलेला आहात.
बरं,
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये नेतृत्व विकसित होण्याला कितपत वाव आहे?
नाही आता कसं आहे, तुम्ही काम कशा पद्धतीनं करता, संघटन कशा पद्धतीनं आहे, मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं तुम तुम्ही संपर्क ठेवून माणसांची मतप्रवाह किंवा काय कामाची पद्धत आहे किंवा कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे तुम्ही जाणून कशा पद्धतीने घेता, त्या पद्धतीनं थोडंसं त्याला वाव मिळू शकतो.
हम्म. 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 बर. हम्म.
जर जिल्हा परिषद सदस्य फक्त प्रथमतः निवडून आल्यानंतर जर तुम्ही पाच वर्षामध्ये काही जर नाही करू शकला तर मात्र मग त्यामध्ये आपल्याशी अडचण निर्माण होऊ शकते.
हम्म. बरोबर. हम्म.
त्या माध्यमातून ज्याला आवड आहे, ज्याला ते करायचं आहे, खुर्चीला बांधून घेऊन ज्याला बसायचं नाही तो मात्र नक्कीच त्यामध्ये पुढं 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 वाटचाल करू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर.
तुमच्याकडं अर्थ आणि शिक्षण खात्याचं सभापतीपद होतं आणि मला वाटतं ही अत्यंत महत्त्वाची खाती आहे जिल्हा परिषदेमधली.
बरोबर बरोबर.
तर एवढ्या महत्त्वाच्या खात्याचा कार्यभार हाती आल्यानंतर या दीड दोन वर्षाचा जो तुम्हाला काळ मिळाला अर्थ आणि शिक्षण सभापती पदाचा, या कालखंडामध्ये ठळकपणे सांगता येईल असं काय झालं?
जिल्हा परिषद सदस्य झालो, अडीच वर्षानंतर मला परत शिक्षण आणि अर्थ सभापती होण्याचा सन्मान मिळाला.
हम्म.
आज सगळ्यांच्या आशीर्वादानं, जनते माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या आशीर्वादानं ही मला संधी मिळाल्यानंतर आपण काहीतरी केलं पाहिजे हा हेतू थोडासा डोळ्यासमोर माझ्या होताच.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या मध्ये शिक्षण सभापती असताना एक चांगलं काम म्हणजे जेणेकरून मला पण अभिमान वाटेल अशा पद्धतीचं जर काम जर म्हटलं तर ही वडगाव पंचकृषीतील वडगाव जिल्हा परिषदेची आमची शाळा, ही वडगाव जिल्हा परिषदेची शाळा ही पंचकृषीतली शाळा ह्यामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये समाविष्ट नसल्यामुळे त्या जागे त्या शाळेला कधीही प तीस पस्तीस वर्षामध्ये फंड लागला नाही, म्हणजे एक रुपयाही फंड लावत नव्हता.
हम्म. बर. हम्म. बर. बर बर बर. बर.
त्यामुळे त्या ज्या शाळेचा पट दोन हजार होता, अठराशे होता, तो पट तुमचा दीड दोनशेवर आला.
हम्म. हम्म.
ह्याच्या पाठीमागचं कारण शोधलं बाबा काय आहे, तर हिथं प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुल मुलग्यानं किंवा मुलीनं शिक्षण घेत असताना सक्षमपणे चांगली शाळा पाहिजे, सगळ्या सोयी सुविधा पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
त्या माध्यमातून मला थोडीशी जरा कमतरता वाटली.
हम्म.
मग शाळेची गळती असेल, डागडुजी असेल, फरशी असेल, खालची बेंच असतील, हे सगळ्या परिस्थिती बघितल्यानंतर थोडंसं मला जाणवलं.
हम्म.
मग पहिल्यांदा शिक्षण सभापती झाल्यानंतर मला अभिमान वाटेल असं काम म्हणजे मी वडगाव नगरीमध्ये जिल्हा परिषदेची आमची शाळा होती, त्या शाळेला एक कोटी रुपये खर्च करून सहा वर्ग खोल्या सुसज्ज आणि त्या परिसराचा सगळा कंपाऊंड वॉलचं काम एक चांगल्या पद्धतीनं करून एक वेगळी प्रत्येक विद्यार्थ्याला अनुभवायला मिळेल अशा पद्धतीची सोयी सुविधा देण्यासाठी मी प्रयत्न केला आणि ते थोडंसं मला समाधानकारक माझ्या ह्याच्यामध्ये काम वाटतं मला.
हम्म. हम्म. बर. हम्म. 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 तुमचा पिंड हा तसा यशस्वी उद्योजक आहे.
बरोबर
हा उद्योग करून नफा मिळवून जगणं ही गोष्ट वेगळी, आणि अलीकडे राजकारणाचा उद्योग जो होतोय याकडे एक तरुण म्हणून कसे बघता?
बरोबर. तर कसं आहे, मी मगाशी सांगितलं तुम्हाला की तुम्ही एखादी पदामध्ये किंवा एखाद्या राजकीय प्रवासामध्ये वाटचाल करत असताना तुम्ही कशा पद्धतीनं समोरच्या प्रत्येक दिवस जात असताना कशा पद्धतीनं जनतेसोबत समाविष्ट होता, कशा पद्धतीनं तुम्ही काम करता, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
हम्म. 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 हा.
आज व्यावसायिक जर बघितला तुम्ही तर मी बिल्डर कन्स्ट्रक्शन पण माझा आहे, माझा पोल्ट्रीचा चांगला व्यवसाय आहे.
हम्म. हम्म.
माझं वडलोर वडलोर जर म्हटला तुम्ही तर वडलारची ज्या काही गोष्टी आहेत त्या मी पुढे कंटिन्यू पण केलेल्या आहेत.
हम्म. बर.
त्यामध्ये अजून ॲडिशनल आम्ही व्यवसायाच्या माध्यमातून काहीतरी नवीन करायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
पण सामाजिक बांधिलकी एक मनामध्ये जे काही काम करायची जी हुरूप आहे ती असल्यामुळं आम्हाला या राजकीय प्रवासामध्ये थोडासा वेळ देऊन एक समाजासाठी मला काहीतरी केलं पाहिजे म्हणून देणं मला योग्य वाटतं, म्हणून यामध्ये मी जास्त प्रवाहामध्ये राहतो राजकीय प्रवासामध्ये.
हम्म. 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 एक नाजूक प्रश्न, बी एस सी शिकलेला आहात म्हणून विचारतो, सध्याचं राजकारण बघितलं आणि सध्याच्या राजकारणामध्ये निष्ठेचा जो चिखल झाला आहे ती स्थिती बघितली किंवा संविधानिक चौकट सोडून कुणाबद्दल काहीही बोलणारे नेते बघितले तर तुम्ही एक काळ अनुभवलेला आहे सुसंस्कृत राजकारणाचा आणि आत्ताचा काळ बघता आहात.
बरोबर बरोबर.
एक उच्च विद्याविभूषित उमेदवार म्हणून तुम्ही या परिस्थितीकडे कसे बघता?
आता राजकारणामध्ये जर तुम्ही जर बघितलं तर माणसांचा पण राजकारणावरचा विश्वास उडत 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 चाललेला आहे.
हम्म. हम्म.
पण प्रत्येक माणूस त्या पद्धतीनं वाटचाल करत नाही.
हम्म.
काही ठराविक माणसांच्या माध्यमातून जे काय काय गालबोट लागलेलं आहे ते काही चांगली मंडळी सुद्धा काम करणारी त्याला ती पुसून टाकत आहेत.
हम्म. हम्म. बर.
म्हणजे तसं जनतेमध्ये सुद्धा चांगलं नेतृत्व, कामाचं नेतृत्व, आपलंसं हक्काचं वाटणारं नेतृत्व अशी सुद्धा जनतेला गरज आहे.
हम्म.
जनतेला सुद्धा आज मतदारांना सुद्धा कुणाच्याही ताब्यामध्ये ही सत्ता द्यायची नाही आहे.
हम्म.
कुणाच्या तर ताब्यामध्ये एखादा मतदारसंघ द्यायचा नाही आहे, तर खरोखर तो माणूस आपल्या मतदारसंघामध्ये काय करू शकतो का, त्या मतदारसंघामध्ये माणसानं पूर्वी काय काम केलं का, भविष्यामध्ये काय काम करेल का, ह्या सगळ्या गोष्टी ह्याला महत्त्वाच्या आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्या माध्यमातून जर बघितलं आपण तुम्हाला सांगतो तर चांगली माणसं सुद्धा राजकारणामध्ये आहेत, ती टिकली पाहिजेत, ह्यासाठी सुद्धा मतदारांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं मला नक्कीच वाटतं.
हम्म. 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 आता तुमचा राजकारणातला वावर मोठा आहे. तुमच्या आत्ताच्या उत्तराला जोडून एक उपप्रश्न असा की मतदार जागरूक आहे असं तुमचं मत आहे का, की समोर जो उमेदवार आहे तो काम करणारा आहे, आमच्या बाजूचा आहे, लढणारा आहे, आमचे प्रश्न समजून घेणारा आहे, याची शहानिशा करून मतदार मतदान करतो असं चित्र आहे काय?
माझ्या तर मतदारसंघामध्ये मला माझ्या मतदारांच्यावर म्हणजे मी जिल्हा परिषद लढवल्यानंतर मला अनुभवास मिळालं किंवा मी ह्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काम करत असताना मला प्रत्येक मतदारांच्या घरापर्यंत पोहोचण्याची संधी मिळाली.
हम्म. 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 हम्म.
तर प्रत्येक माणसाचं मार्गदर्शन घेऊन जर राजकीय प्रवास केला आणि वाटचाल जर केली तर मात्र नक्कीच मतदारांच्या मध्ये मतदारांनी जे दिलेला कौल असतो तो नक्कीच मान्य म्हणून आपल्याशी स्वीकारावा लागतो आणि त्या पद्धतीने राजकीय प्रवास आपल्याशी करावा लागतो.
हम्म. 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 हम्म.
ते अतिशय महत्त्वाचं असतं आणि तुम्ही कामाच्या माध्यमातून जे करता तेच मतदारांच्यापर्यंत पोहोचून त्याचं परिवर्तन होऊन तुम्हाला त्याचा कौल दिला जातो.
हम्म.
तो कौल आपल्याशी मान्यच करावा लागतो.
तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक धनुष्यबाण चिन्हावर लढवली आणि आता तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतात ते नेतृत्व आता उद्धव ठाकरेंना सोडून शिंदेकडे गेलेलं आहे आणि तुम्ही अजून दोलायमान स्थितीत आहात की नेमकं काय करायचं अजून अजून तुमचं ठरलेलं नाही.
बरोबर.
काय मत आहे, म्हणजे आहे त्या मातृभूमीतच राहणार, मातृसंस्थेतच राहणार आहात की वेगळा निर्णय घेणार आहात?
आता कसं आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये सगळीकडं राजकीय प्रवास जर बघितला तर सगळं गोंधळाचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मी शिवसेनेतून जिल्हा परिषद सदस्य झालो, मला अर्थ आणि शिक्षण सभापती होण्याचा बहुमान मिळाला शिवसेनेमध्ये.
हम्म.
मी मी त्या नेतृत्वाचं मी सन्मानच करतो, त्याबद्दल मला अभिमानच आहे.
हम्म. हम्म.
पण राजकीय प्रवास जर बघितला तर आता मतदारसंघामधील ज्या म निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे त्या मतदारसंघामध्ये मतदारांचा कौल कोणत्या बाजूने बाबा प्रवीण अण्णांनी किंवा प्रवीण यादवनी निवडणूक लढवायला पाहिजे आणि कोणत्या माध्यमातून आपण जास्त काम करू शकतो.
हम्म. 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 हम्म.
प्रवास राजकीय प्रवास करत असताना जनतेचा माझ्यापेक्षा मला मी जिल्हा परिषद सदस्य होण्यापेक्षा मला माझ्या मतदारसंघातील जनतेचा जास्त निधी आणून कशा पद्धतीनं आज फायदा करायचा आहे ही गोष्ट मला महत्त्वाची आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे थोडंसं मी ज्यावेळेला निवडणुकीला सुरुवात होते त्यावेळेला मी मतदारसंघातील मतदारांचा जनतेचा कौल बघून योग्य वेळी मी योग्य निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे मी.
हम्म. हम्म. जर समजा असं झालं की जनतेनं सांगितलं की तुम्ही एकनाथ शिंदेकडून उभे राहा, धनुष्यबाण या चिन्हावर निवडून याल, तर मग उद्धव साहेबांना सोडाल असं चित्र
नाही, आता माझा निर्णय आहे हा जनतेच्या दरबारामध्ये आहे.
कोर्टात आहे. बर. हां.
तर आज मी जनतेचं मत आजमावून प्रवीण यादव अण्णांनी कुठ कुठून निवडणूक लढवावी आणि आम्हाला कुठलं योग्य वाटतंय ह्यावर थोडंसं मी विचाराधीन आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे मी जनतेचं माझ्या मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांचं मत घेऊन माझ्या कार्यकर्त्यांचं मत घेऊन मी निर्णय घेणं हे योग्य मी मला पसंत वाटतं.
हम्म. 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 मला आणखीन एक प्रश्न असा विचारायचा आहे, अलीकडं राजकारण म्हटलं की जातीपातीचं आणि धर्माच्या मताचं ध्रुवीकरण सुरू आहे, तर असं काही ध्रुवीकरण तुम्हाला जाणवतं का तुमच्या मतदारसंघात?
बरोबर. नाही, असं तर आमच्या मतदारसंघामध्ये असं जाणवत नाही, पण मी पहिल्यापासून एक तुम्हाला श सांगितलं, पहिल्या पण ह्याच्यामध्ये सांगितलं तुमच्या प्रश्नामध्ये की माणूस कर्तृत्ववान जर असेल तर त्यामध्ये जातीचं समाजाचं तेढ निर्माण होत नाही.
हम्म. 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 हम्म.
खरोखर कर्तृत्ववान माणूस असेल तर माणसं नक्कीच त्याला स्वीकारतात.
हम्म.
म्हणजे मी तसं ओबीसीमध्ये निवडून आलोय, पण आज जनतेमध्ये सुद्धा असं मला ऐकायला मिळतंय किंवा माणसांची प्रतिक्रिया आहे की अण्णा तुम्ही जिल्हा परिषदला पाहिजे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही ह्याच्यातून निवडून या, पण तुम्ही जिल्हा परिषदला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तुमच्यासारखा माणूस मतदारसंघामध्ये काम करणारा माणूस हे आम्हाला बघायला मिळतंय.
हम्म.
त्यामुळे तुम्ही थोडंसं राजकीय सामाजिक प्रवासामध्ये वाटचाल करत असताना जिल्हा परिषदमध्ये निवडणुकीला उभा राहणं गरजेचं आहे, हे थोडंसं आम्हाला ऐकायला मिळतंय, बघायला मिळतंय किंवा त्या पद्धतीनं आम्हाला विचाराची देवाणघेवाण करत असताना ते समजतं.
हम्म.
त्यामुळे समाजाच्या भिंती ह्या कर्तृत्वातून कामातून गाडल्या जातात हे मला नक्की त्याची खात्री आहे.
हम्म. हम्म. शेवटचा एक प्रश्न, तरुण आहात म्हणून विचारतो. आता सध्या देशभरात बघितलं वेगवेगळ्या पक्षातले असतील, तिकडे चंद्रशेखर आझाद असतील उत्तर प्रदेशमधून, इकडे इम्रान प्रतापगडी असतील काँग्रेसमधून, कुमार विश्वास असतील, इकडे रणनीतिकार प्रशांत किशोर असतील, कन्हैया कुमार असतील, अशी कितीतरी नावं सांगता येतील की या तरुणांनी राजकारणामध्ये आल्यानंतर स्वतःचं एक मत तयार केलं, भूमिका तयार केली आणि क्रांतीची बीजं पेरली.
बरोबर.
सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण बघता तरुणांनी खरंच राजकारणात येऊन क्रांतीची बीजं पेरावीत असं पोषक वातावरण आहे का?
नाही, शंभर टक्के चांगला प्रश्न तुम्ही विचारला आणि मला त्या मताशी म्हणजे मी राज सामाजिक आणि राजकीय काम करत असताना हा मला चांगला प्रश्न वाटतोय.
हम्म. हम्म. हम्म.
कारण मतदारसंघामध्ये की काम करत असताना तरुण कार्यकर्त्यांनी आता पुढे येणं गरजेचं आहे.
हम्म.
का पुढे येणं गरजेचं आहे? तर तरुण कार्यकर्त्यामध्ये म्हणजे जसं आपण म्हणतो आधुनिक युग म्हणजे ॲडव्हान्समध्ये काहीतरी दररोज आपल्याशी बघायला मिळतं.
हम्म. हम्म.
पूर्वी आपण असताना एखादी गाडी आपल्याशी एम ए टी सुद्धा चॉईस करताना चांगलं वाटत होतं. आता आपल्या वेगवेगळ्या गाड्या माध्यमातून आल्या, चार्जिंग स्टेशनच्या गाड्या, अशा पद्धतीचं ॲडव्हान्समध्ये जे काय परिस्थिती बदलत चाललेली आहे त्या परिस्थितीला धरून जर बघितलं तर तरुण कार्यकर्त्यांनी राजकीय प्रवासामध्ये सामाजिक बांधिलकी जपून काम जर करायचं असेल तर तरुण कार्यकर्त्यांनी राजकीय वाटचाल करायला पाहिजे, राजकारणामध्ये यायला पाहिजे. आणि जर तरुण कार्यकर्ते चांगले जर राजकारणामध्ये जर आले तर ती विचार घेऊन मतदारसंघामध्ये विकास होऊ शकतो, हे मला नक्कीच याची खात्री वाटते.
तर आज आपल्या स्टुडिओमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि माजी अर्थ आणि शिक्षण सभापती आदरणीय प्रवीण यादव साहेब होते आणि त्यांनी अत्यंत सूत्रबद्धपणे एकूण त्यांच्या जगण्याचा प्रवास, वर्तमानावर त्यांना काय बोलायचं होतं, काय भाष्य करायचं होतं हे अत्यंत सूचकपणे आणि येत्या काळामध्ये जनता काय सांगेल, जनतेच्या कोर्टात त्यांनी स्वतःच्या उमेदवारीचा, पक्षाचा आणि चिन्हाचा चेंडू टाकल्यामुळं जनता हे त्यांचं दैवत आहे आणि जनता सांगेल त्याप्रमाणे मी त्या त्या पक्षातून उभा राहीन असं स्पष्ट मत त्यांनी या मुलाखतीमध्ये व्यक्त केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्यांच्या मुलाखतीमधून आपल्या लक्षात आलं असेल की अर्थ आणि शिक्षण सभापती असताना जिल्हा परिषदेच्या शाळा सुधारणं, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जाणारी पोरं ही कष्टकऱ्याचे आहेत, शेतकऱ्याचे आहेत आणि अलीकडे शिक्षण खूप महागतंय. आमचे हनुमंत शिंदे म्हणतात तसं की दलालांनी सारी सारी शिक्षण व्यवस्था नासवली, पैशासाठी व्यवस्थेला बाजारात बसवली, नगरपालिकेच्या दिव्याखाली जे राबत आहेत गुणांसाठी त्यांनाच प्रश्न पडतो आहे आजचं शिक्षण कुणासाठी. तर ज्या बहुजन पोरांना प्रश्न पडतो की आजचं शिक्षण कुणासाठी, जोवर यादव सरांसारखे कार्यकर्ते समाजामध्ये आहेत तोवर ते जिल्हा परिषदेच्या शाळा दुरुस्त करत राहतील, त्यांचं काम करत राहतील आणि बहुजनांच्या पोरांना आमचं शिक्षण नेमकं महागलंय का या प्रश्नाचं उत्तर ते नक्की देत राहतील. अनेक महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या एकूण मुलाखतीमधून जाणवला तो असा की माणसाचं काम चांगलं असेल तर जातीच्या आणि धर्माच्या भिंती गळून पडतात असं त्यांचं स्पष्ट मत आहे. माणसं जात विचारत नाहीत, माणसं फक्त त्या समोरच्या माणसाचं काम आणि कर्तृत्व या दोनच गोष्टी बघतात आणि निवडून देतात. संतोष नारायणकर म्हणाले होते तसं की एकदा त्यांनी मला विचारली माझी जात, मी म्हणालो काय सांगू दोन पाय दोन हात, ते म्हणाले दोन पाय दोन हात माकडांनाही असतात, मी म्हणालो तसे आकार तर लाकडांनाही असतात, ते म्हणाले अरे असं टाळून कसं चालेल, मी म्हणालो जात धर्म पाळून कसं चालेल, ते म्हणाले जात कळल्याशिवाय जागा मिळत नाही स्वर्गात, मी म्हणालो काय सांगू दोन पाय दोन हात. काम करणाऱ्या प्रवीण यादवांसारख्या माणसाची कुठली जात नाही, त्यांना फक्त दोन पाय दोन हात आहेत आणि उत्तम मेंदू आहे. तर अशा पद्धतीनं समाजामध्ये काम करणारी माणसं जोवर आहेत तोवर वाईटाची बेरीज शंभर होणार नाही, ती नव्याण्णवच राहील. एक टक्के माणसं समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा पेरत राहतील आणि समाज कसा उभा राहील, समाज कसा जगेल तगेल याचा विचार करत राहतील. यादव साहेब स्टुडिओमध्ये आलात, तुमची एकूण सामाजिक, राजकीय आणि उद्योजकीय जडणघडण अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीनं मांडली. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झालेला आहात. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला तुम्ही त्या विभागाचे आमदार व्हावं, आमदारानंतर मंत्री व्हावं या शुभेच्छा एकूण ज्या शारदीय उत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला देतो. आई अंबाबाईचाही आशीर्वाद तुम्हाला लाभावा ही प्रार्थना व्यक्त करतो. अशाच व्यक्तिमत्वांसह कायम आपण भेटत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.
नमस्ते.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.